आता धोक्यातून खूल काढा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गुलालात नाचू नका गोलाला आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातले ज्याला ज्याला मतदान केले त्याला त्याला सांगा आमचा मुद्द्याला भांडती दवर मागणीला सगळ्या मराठ्यांना पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या परंतु या दरम्यान मुख्य भूमिका आणि मराठा समाजाची मुख्य भूमिका नेमकी काय हे सरकार स्थापन झालं आता निवडणूक झाली गेली विशेष आपण ते मराठ्यांनी पटापट डोक्यात काढून टाकायचं कोण पाडला काउं आला काय सुतक पाड्यासारखं वागायचं नाही आपल्याला काय सुतक कोणी पडला का आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल कोणी काय व्हायचं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीचं अस्तित्वाचं काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठ्यांना पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय त्याला नोकर भारतीया निघणार आहेत तिथं प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षण गरज आहे त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचंय त्याला इंजिनियर व्हायचं हो त्याला डॉक्टर व्हायचं हो त्याला एम डी व्हायचंय हो एमबीबीएस हो व्हायचे हो बीएचएमएस व्हायचे त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचं त्याला कलेक्टर व्हायचे त्याला तहसीलदार व्हायचे त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे त्याला पोलीस भरतीमध्ये जायचंय त्याला पी एस आय व्हायचं त्याला आय पी एस आय एस अधिकारी व्हायचे त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला अनेक क्षेत्रात जायचे त्याला परदेशात शिकायला जायचंय त्यासाठी तुमच्या लेकराला आरक्षण पाहिजे यांना दिला आता तुम्ही आता डोक्यातून खूळ काढा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गुलालात का। नाचू नका तेव्हा नाचून देईल येणार नाही मदतीला तुमचं लेकर तुमच्या मदती लिहिल त्याच्यामुळे आता लेकराला आरक्षण लागणार आहे उद्या भारत्या निघणार आहे त्या आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातले ज्याला ज्याला मतदान केलंय त्याला त्यालाही सांगा आमचा मुद्द्याला भांडती तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असेल नाही तर काँग्रेसचा असेल नाही तर महाविकास आघाडीचा युतीचा असेल मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा घराघरातले मराठी तिकडे काम उरकून घ्या सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार त्यामुळे सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं काम उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी येत शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी अंतरवाली काय होत नाही दहा पंधरा दिवस काम गुडाले सगळे सगळेच उपोषणाला बसू जवळ देत नाहीत तवर आम्ही जवळ मरत नाहीत गमवून नाही ठाम कोणत्या दिशे ठाम नाही अंतर वालीत आणि घराघरातल्या मराठी मग रुस्तर उठायचं नाही कोणी जातात तुम्ही उठत नाही मी उठत नाही चलन देऊ बघू कसं काय आपल्याला आरक्षण देत नाही